नमस्कार, Thane Live मध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. प्रभाग क्रमांक 19 मध्ये कोपरी आनंदनगर येथे सध्या आपण आहोत आणि विविध विकास कामांचं भूमिपूजन आणि लोकार्पण ठाणे लोकसभेचे संसदरत्न खासदार नरेश म्हस्के यांच्या हस्ते आज ठाण्यात संपन्न होत आहे. तर केदारेश्वर नगर मधील शंकर मंदिर परिसर सुशोभीकरण करण्याचं काम जे आपण बघू शकतो हाती घेण्यात आलेलं आहे. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली व ठाणे लोकसभेचे संसदरत्न खासदार नरेश म्हस्के यांच्या संकल्पनेतून व विशेष निधीतून युवा नेतृत्व आशुतोष नरेश म्हस्के यांच्या प्रयत्नाने आपण बघू शकतो हे संपूर्ण काम जे आहे ते पूर्ण होणार आहे.
या विभागामध्ये या शंकराच्या मंदिराच्या समोरचा जो हा परिसर आहे, या परिसरामध्ये, या शंकराच्या मंदिरामध्ये ज्या ज्या वेळेला महाशिवरात्रीचा उत्सव या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये साजरा केला जातो
आणि आपण बघू शकतो आता खासदार नरेश म्हस्के या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत आणि त्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा संपूर्ण भूमिपूजनाचा सोहळा संपन्न होतोय.
आणि मग या उत्सवासाठी लांबून लांबून या ठिकाणी भक्तगण महाशिवरात्रीच्या दिवशी या ठिकाणी दर्शनासाठी येतात.
आणि या सोहळ्यासाठी माजी नगरसेवक विकास हेरबाळे असतील, माजी नगरसेविका नम्रता भोसले जाधव असतील, मोठ्या प्रमाणात शिवसैनिक असतील, या परिसरातील स्थानिक रहिवासी असतील, आपल्याला मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतात.
परंतु हा जो भाग आहे, हा जो येण्या जाण्याचा जो रस्ता आहे, हा येण्या जाण्याचा जो मार्ग आहे, हा अतिशय खराब अवस्थेमध्ये या ठिकाणी होता. आणि मग या केदारेश्वर नगरमधील नागरिकांनी आणि आमचे या ठिकाणी या विभागामध्ये असलेले आमचे कार्यकर्ते, पदाधिकारी, आमचे उपशाखा प्रमुख सोमा पवार, त्याचबरोबर महादेव पाटील आणि या ठिकाणी कार्यरत असलेली आमची महिला आघाडी, या सर्वांनी म्हस्के साहेबांचं या ठिकाणी या रस्त्याकडे लक्ष होतं, कारण ते सुद्धा या ठिकाणी दर्शनाला येतात. मग त्यांनी या ठिकाणी या कार्यकर्त्यांना, या इथल्या नागरिकांना जे साहेबांबरोबर गेली 15 ते 20 वर्ष या ठिकाणी कार्यकर्ते म्हणून त्यांच्याकडे काम करतायत, त्यांना म्हस्के साहेबांनी सांगितलंय की मी हा तुम्हाला रस्ता बांधून देईन आणि आज त्याचं भूमिपूजन या ठिकाणी म्हस्के साहेबांच्या या ठिकाणी हस्ते होतोय. त्याचबरोबर केदारेश्वर नगरमधील उपस्थित नागरिकांना या ठिकाणी उपस्थित झालेले नरेशजी म्हस्के, त्याचबरोबर आशुतोष नरेश म्हस्के, विभाग प्रमुख रमणजी बटवले, शाखा प्रमुख महादेव पवार, विजय पाटील, माजी नगरसेवक विकासजी रेपाळे, आमच्या ताई नम्रताताई भोसले, ठाणे विभागाचे उपसंपादक आनंदजी कांबळे, संपर्क प्रमुख संजयजी बच्चाव, दुसरा संपर्क प्रमुख प्रमोदजी गोगावले, सर्व उपशाखा प्रमुख, युवा सेनेचे अधिकारी, पदाधिकारी, त्याचबरोबर महिला आघाडी, सर्व महिला कार्यकर्त्या या ठिकाणी उपस्थित आहेत. या ठिकाणी भूमिपूजनाचा या ठिकाणी नारळावरून या ठिकाणी शुभारंभ होत आहे.
केदारेश्वर नगरमधील शंकर मंदिर परिसराचं सुशोभीकरण करण्यात येणार आहे आणि या कामाचं भूमिपूजन आपण बघू शकतो ठाणे लोकसभेचे संसदरत्न खासदार नरेश म्हस्के यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न होत आहे. मोठ्या प्रमाणात स्थानिक या परिसरातील रहिवासी येथे उपस्थित आहेत आणि या सर्व स्थानिकांच्या माध्यमातून हा संपूर्ण सोहळा या ठिकाणी संपन्न होताना आपल्याला पाहायला मिळेल.
टाळ्या वाजवा ना, टाळ्याची का कंजूसी करताय? हॅलो, या ठिकाणी आज जे कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेले आहेत, आपण आता पहिल्यांदा उद्घाटन एक नंबरला गार्डनचं उद्घाटन केलं, त्याच्यानंतर आनंदनगरच्या या ब्रिजवर असताना शौचालयाचं उद्घाटन केलं आणि या ठिकाणी या रस्त्याचं भूमिपूजन या ठिकाणी होत आहे.
पाट्या पाट्या पाट्या.
आणि हा कार्यक्रम झाल्यानंतर नाक्यावरती सुद्धा त्या गार्डनचं उद्घाटन होणार आहे आणि त्या ठिकाणी या आलेल्या पाहुण्याचा त्या ठिकाणी सत्कार.